नमस्कार, मी शिवानी पाटील आणि स्वागत आहे आपल्या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. आज आपण मनालीच्या एका अफलातून आणि पवित्र ठिकाणी भेट देणार आहोत, ते म्हणजे हिडिंबा देवी मंदिर आणि त्यांचंच मुलगा घटोत्कच या मंदिराला भेट देणार आहोत. इतिहास, निसर्ग आणि शांतता हे सगळं आपल्याला एकत्र अनुभवायला मिळणार आहे. तर तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया आजचा सुंदर असा प्रवास. मित्रांनो, आपण सध्या चाललो आहोत मनालीच्या दाट अशा देवदाराच्या जंगलातून. जेव्हा तुम्ही या पायवाटेवरून चाललात ना, तर तेव्हा असं वाटतं की आपण एखाद्या फिल्मच्या सीनमधून जातोय. इथली थंड हवा आणि झाडांचा सुगंध तसेच शांत असं वातावरण एकदम खरंच मनाला वाईब्स भारी येतात. आणि हा बघा समोर आहे ते म्हणजे प्रसिद्ध असं हिडिंबा देवीचं मंदिर. हे 1553 साली बांधलेलं आहे आणि लाकडी कोरीव कामाने सजलेलं आणि हिमाचली संस्कृतीचं अप्रतिम असं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराचं हे आर्किटेक्चर बघा ना, 4 मजल्यांचं पिरॅमिड आकाराचं छप्पर आणि सगळीकडे सुंदर असं कार्विक्स आहे. सगळं लाकडात, पण किती मजबूत आणि सुंदर आहे. इथल्या आजूबाजूच्या परिसरही तितकाच मनमोहक आपल्याला पाहायला मिळत आहे. लोक इथे रांगेत उभी आहेत, कोणी फोटो काढताना दिसत आहे, कोणी पूजा करत आहे आणि प्रत्येक कोपरा एकदम परफेक्ट असं फोटो लोकेशन आहे. आता आपण मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. मंदिरात कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी थोडंसं व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच हिडिंबा देवीची मूर्ती नसून तिच्या पावलांचे ठसे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि मंदिरातून दर्शन घेऊन आपण आता बाहेर पडलो आहोत. हिडिंबा देवी ही भीमाची पत्नी आणि घटोत्कचची आई होती, त्याच्यामुळे हिडिंबा देवीचं दर्शन घेऊन आता आपण जात आहोत ते म्हणजे घटोत्कचच्या मंदिरात. चला तर पाहूया. हिडिंबा टेम्पलपासून 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर हे घटोत्कचचं मंदिर आहे आणि देवदाराच्या झाडाच्या जंगलातून जाताना खरंच वाईब्स खूप भारी येत आहेत. शॉपिंगसाठी तर खूप इथे बऱ्याच गोष्टी आहेत आणि इथे हे ड्रेसिंगचे फोटोसुद्धा आपण काढू शकतो. 100 ते 200 रुपये चार्जेस आहेत. तसेच इथे हिडिंबा देवीचा इतिहास ऐकून मला तर थोडी महाभारतातील फिलिंग येत आहे, म्हणजेच वाईब्स पूर्ण असे महाभारतातले वाटत आहेत.
हे आहे घटोत्कच मंदिर. इथे आपल्याला पारंपरिक मंदिरासारखी मोठी रचना पाहायला मिळत नाहीये, कारण इथल्या लोकांच्या मते घटोत्कचाचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि ते पण जंगलाच्या शक्तीमधून मिळतात. महाभारतात घटोत्कच हा पांडवाचा सर्वात शक्तिशाली योद्धा होता आणि कर्णाकडून इंद्रास्त्र वापरून त्याचा वध झाला. तसंच इथले झाडे, रिबन्स आणि बांधलेल्या ज्या नारळाच्या दोऱ्या आहेत ते लोकांची श्रद्धा आणि प्रार्थना आपल्याला दर्शवते. तसेच थोडा वेळ इथं शांत बसलो तर मनाला खरंच समाधान मिळतं, कारण जंगलाची शांतता आपल्याला वेगळ्याच दुनियेत घेऊन जाते. जर तुम्ही मनालीला येत असाल तर हिडिंबा देवी मंदिर बघून इथे नक्की या आणि इतिहास, पौराणिक कथा, शांतता या तिन्ही गोष्टी आपल्याला एकत्र एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. मंडळी, व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.